रोहे पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा व सुव्यवस्था टिकून राहावी याकरिता संपूर्ण रोहे शहरात दंगा काबू योजना व रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना, होळी, धुळीवंदन, रंगपंचमी, रमजान ईद, छत्रपती शिवाजी महाराज जयंती या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर रोहे पोलीस ठाणे हद्दीतील एसटी स्टँड येथील आवारात दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली. तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होण्याकरिता रोहे पोलिसांकडून रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. वरचा मोहल्ला, आहले हदीस मस्जिद, फिरोज टॉकीज, ओसवाल भवन, बोरी गल्ली, आडवी बाजारपेठ, तीनबत्ती नाका, येवले कॉर्नर, एसटी स्टँड, रोहा नगरपालिका नाका, रोहा बाजारपेठ, रायकर पार्क, तीनबत्ती नाका या ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. सदर दंगा काबू योजना व रूट मार्च करिता रोहे पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी, 15 अंमलदार, कोलाड पोलीस स्टेशनचे एक अधिकारी, पाच अंमलदार तसेच एक RCP platoon, Mangaon police ठाण्याचे 31 अंमलदार असे सदरच्या दंगा काबू व रूट मार्चमध्ये उपस्थित होते. रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आदेशावरून रोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तमाम नागरिकांना कायदा व सुव्यवस्थेबाबतचे मार्गदर्शन करीत सर्व धर्मातील समाजाला शांततापूर्ण वातावरणात आपले सण साजरे करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी केले. जनोदयकरिता अमोल पेणकर, रोहे.